नमस्कार, गुड मॉर्निंग. मी ऋतुजा कदम. सात सलाम या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यासह देश विदेशातील घडामोडींचा वेगवान स्वरूपात आढावा घेणार आहोत आणि काही महत्त्वाचे अपडेट सविस्तर पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी एक नजर हेडलाईन्सवर. नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या उमेदवारांना आज अधिकृत चिन्हाचं वाटप. निवडणूक आयोग अंतिम उमेदवारांची यादी सुद्धा जाहीर करणार. 2 डिसेंबर रोजी मतदान. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या सभांचा धडाका. फडणवीसांच्या पालघरमध्ये 2 प्रचार सभा, तर वाशिमच्या मालेगावमध्ये एकनाथ शिंदेंचा निवडणुकीसाठी प्रचार. उज्ज्वला थिटे यांनी दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी. नगराध्यक्षपदासाठी दाखल अर्ज करण्यात आलेला होता बाद. विरारच्या द्वारकाधीश मंदिराची आज प्राणप्रतिष्ठा. प्राणप्रतिष्ठेसाठी शंकराचार्य उपस्थित राहणार. सलग 4 दिवस चालणार सोहळा. दिल्लीतील प्रदूषण कमी करण्यासाठी सरकारचा मोठा निर्णय. अत्यावश्यक सेवा वगळता सर्व कार्यालयांमध्ये 50% कर्मचाऱ्यांना बोलावण्याचे निर्देश. राजधानीत हवेचा निर्देशांक 360 वर. मुंबईतील 26/11 दहशतवादी हल्ल्याला आज 17 वर्ष पूर्ण. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शहीदांना श्रद्धांजली वाहणार. हल्ल्यात 166 जणांचा मृत्यू.